आज दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी माननीय परिवहन आयुक्त साहेबांची आज मीटिंग बोलवण्यात आली होती संघ सर्व संघटनांची. त्यामध्ये वाहतूक संघटना, संयुक्त महासंघ आणि आझाद रिक्षाचालक मालक संघटना यांची संयुक्तरितीने आज आम्ही त्या मीटिंगमध्ये सहभागी झाले. जवळपास दोन तास ते मीटिंग चालली. त्या मीटिंगचा मूळ उद्देश एकच होता की जे पन्नास रुपये विलंब आकार अ, शासनाने हे केलेलं आहे, जी आर पास केलेला आहे, त्याबद्दल आपण क- कायदेशीर काय बाबीवर वि- विचार करण्यात येईल आणि त्याचा तोडगा कसा काढण्यात येईल आणि जे गरीब रिक्षाचालक आहे त्यांची समस्या कसं सोडवण्यात येईल, या विषयावर गंभीर विषयावर चर्चा करण्यात आली. दोन जवळपास दोन तास चर्चा झाल्यानंतर आम्हाला असं कळालं की अ, माननीय आयुक्त साहेबांचे हातात कोणताही अधिकार नस नसल्यामुळे ते या कायद्याविरोधात काही करण्यात योग्य नाही. त्यामुळे आम्ही ते याची दखल घेत आम्ही याची धाव घेऊन अ, माननीय मुख्यमंत्री साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांनाही निवेदन दिलेले आहे आणि अ, यांच्या सचिवालयात आमचे निवेदन पोचलेले आहे. अ, तरी मी सर्व चालकांना एकच क- सांगू इच्छितो की जवळपास जर हे कायदा रद्द नाही झाला तर आपण पूर्ण महाराष्ट्रात एक मोठा आंदोलन छेडू आणि हे कायदा रद्द करूनच दम घेऊ. या प्रकारे अ, वाहतूक संघटना, संयुक्त महासंघ आणि आझाद रिक्षाचालक संघटना हे ठामपणे सर्वांना सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.